आपण पाहणार आहोत अभिजात भाषा. अभिजात भाषा एकूण किती आहे? 11. पूर्वी किती होत्या? 6. आता नवीन वाढलेल्या 5. एकूण किती झाल्या? 11. अभिजात भाषा दिन म्हणून कधी साजरा करतो आपण? 3 ऑक्टोबर. 3 ऑक्टोबर अभिजात भाषा दिन म्हणून साजरा करतो. अभिजात भाषा आठवणी ठेवण्यासाठी त्यांची आहे शॉर्ट ट्रिक्स. पहिली शॉर्ट ट्रिक्स कोणती? पहिल्या 6 भाषांची. तसं ते कमू. त म्हणजे तमिळ, स म्हणजे संस्कृत, ते म्हणजे तेलुगू, क म्हणजे कन्नड, म म्हणजे मल्याळम, उ म्हणजे उडिया. ही झाली पहिल्या 6 भाषा अभिजात भाषांचा शॉर्टकट क्रम. तमिळ ही भाषा तमिळनाडूमध्ये बोलली जाते. तमिळनाडूची राजधानी चेन्नई. Chief minister M.K. Stalin. Sanskrit Himachal प्रदेशमध्ये बोलली जाते. तेलुगू तेलंगणा, हैदराबाद कॅपिटल. कन्नड कर्नाटकमध्ये, बेंगलुरू राजधानी आणि सिद्धारामय्या चीफ मिनिस्टर. मल्याळम केरळ. उडिया उडीसामध्ये बोलली जाते. उडीसाची राजधानी भुवनेश्वर. आता दुसरी शॉर्ट ट्रिक्स बघूया. पा पा पापा बा म आ. पा म्हणजे पाली, पा म्हणजे प्राकृत, पाली प्राकृत. बा म्हणजे बंगाली, म म्हणजे मराठी आपली भाषा, मातृभाषा. आ म्हणजे आसामी. ही आहे पहिल्या 6 भाषा अभिजात भाषा. ही नंतरच्या 5, एकूण किती? 11. हे आहे त्यांची शॉर्ट ट्रिक. तसं ते कमो पापा बामान आठवणीत ठेवण्यासाठी शॉर्ट ट्रिक्स. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, मित्र नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.